पिकाच्या सर्व अवयवांची वाढ तसेच पेशींना बळकटी मिळण्यासाठी कॅल्शियम या दुय्यम अन्नद्रव्याची नितांत गरज असते. म्हणूनच कृषी क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी ANAND AGRO CARE सादर करत आहे कॅल्शियमची उपलब्धता वाढवण्यासाठी एक परिपूर्ण उत्पादन हायब्रीड कॅल्शिओ. हायब्रीड कॅल्शिओमध्ये कॅल्शियम ऑक्साईड 40.5% आहे, जे पिकाच्या मुळांद्वारे सहज शोषून घेतले जाते. हायब्रीड कॅल्शिओ वापरल्याने पेशी भित्तिका मजबूत बनतात, मुळांची टोके, नवीन उती, कोवळी पाने व शेंड्यांची वाढ होते. पिकांमध्ये फूल व फळधारणा क्षमता तसेच रोग प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी मदत होते. फळांची गुणवत्ता व टिकवण क्षमता वाढते. टोमॅटो पिकातील ब्लॉसम एंड रॉट, कोबीवर्गीय पिकातील टिप बर्न, सफरचंद पिकातील बिटर पिट तसेच इतर पिकातील शारीरिक विकृती नियंत्रित करते. हायब्रीड कॅल्शिओ हे ड्रिप किंवा ड्रेंचिंगद्वारे देण्यासाठी 2 किलो प्रति एकर वापरावे. आता कशाला उद्याची बात, समृद्ध होण्यास हायब्रीड कॅल्शिओची आहे साथ.